शहरातील अमरावती रोडवर असलेल्या धामणा येथील चामुंडी एक्सप्लोजिव्ह प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत गुरुवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास भीषण स्फोट घडला. या घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला असून इतर सात ते आठ जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये एकूण पाच महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारने पंचवीस लाख व कंपनीकडून पन्नास लाख रुपये मदत देण्यात यावी अशी मागणी अनिल देशमुख यांनी केली आहे. दुपारची वेळ पहाटेपासून गेलेली कुणाची आई मुलगी तर कुणाची बहीण ड्युटी आटपून घरी येईल ही आस होती, परंतु काळाने एका क्षणात ती मिटवून टाकली. कामावर जाईपर्यंत जाण्याचा या सर्वांचा शब्द शेवटचा ठरला. या स्फोटने अनेकांचा आधार गेला. सुखाचे दोन घास पदरात टाकणारे कर्ते गेल्याने एक नव्हे तर सहा कुटुंब उद्ध्वस्त झाली. आयुष्याची बारूद झाली. धामणावासियांसाठी गुरुवारची दुपार काळ ठरली. संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे.
नागपूर शहराजवळ जे धामणा गाव आहे, त्या धामणा गावाच्या बाजूला चामुंडी एक्सप्लोजिव्ह हा कारखाना आहे. या कारखान्यामध्ये आज दुपारी जो स्फोट झाला, त्या स्फोटमुळे आतापर्यंत सहा लोक मृत्युमुखी पावलेत. माझी विनंती आहे की या कंपनीच्या माध्यमातून जे मृत्युमुखी पावले त्यांच्या नातेवाईकाला पन्नास लाख रुपये कंपनीच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जे पालकमंत्री सुद्धा नागपूरचे आहेत, त्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून पाच लाख रुपयेची मदत जाहीर केलेली आहे. त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून पाच लाख नाही, पंचवीस लाख एका मृत्युमुखी पडलेल्या परिवाराला मिळायला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी निर्णय जाहीर करावा अशी देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे.
G L tours and travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही सात हजार एक रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें Sundarlal Yadav nine eight nine zero double three two five five nine और Balraj Yadav nine three seven three two one two zero six one. Our office address Parvati Nagar, Rameshwari ring road, Nagpur.